गोरेगाव तालुका पारनेर येथील 78 लक्ष रुपये विकास कामांचे भूमिपूजन जिल्हा परिषदेचे कृषी व पशुसंवर्धन समितीचे माजी सभापती बाबासाहेब तांबे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी ते बोलत होते. महादेव मंदिर रस्ता काँक्रिटीकरण करणे 45 लक्ष, गोरेगाव ते ढवळदरा रस्ता करणे 18 लक्ष, खडकवस्ती ते प्रवीण नरसाळे घर रस्ता करणे 15 लक्ष या कामांचा समावेश आहे. मॉडेल विलेज गोरेगावचे लोकनियुक्त सरपंच सुमन बाबासाहेब तांबे, उपसरपंच अण्णा पाटील नरसाळे, तंटामुक्ती अध्यक्ष पैलवान दादाभाऊ नरसाळे, माजी सरपंच राजाराम नरसाळे, संदीप तांबे, साहेबराव नरसाळे, उद्योजक प्रवीण नरसाळे, सबाजी शेरकर इत्यादी मान्यवर प्रमुख उपस्थितीत होते. यावेळी बोलताना माजी सभापती बाबासाहेब तांबे म्हणाले, मोठ्या उमेदीने या रस्त्याचे भूमिपूजन आज केले आहे. हा रस्ता आजच्या आज चालू होईल. या रस्त्याने तुम्हाला सर्वांना जायचे आहे. कोणीही अडचण न करता काम पूर्ण होऊन द्यावे. या रस्त्यावरती लोकवस्ती मोठी आहे. या रस्त्याचे काम चांगले करून घ्या. कामाला आजच सुरुवात होईल. हा संपूर्ण रस्ता करून देण्याची जबाबदारी माझी आहे. योग आला तर 15 दिवसात संपूर्ण रस्त्याचे काम सुरू होईल. या रस्त्याच्या नावाने राजकारण करण्याचे दिवस आता संपले. या ठिकाणी जे विकास कामे केली ते मीच केले आहेत, असे ठणकावून तांबे यांनी सांगितले. यावेळी बाबासाहेब नागरे, यमुनाजी तांबे, शाखा प्रमुख संतोष नरसाळे, योगेश नरसाळे, सुनील नागरे, रमेश नागरे, गुरुजी, ग्रामपंचायत सदस्य अंसाबाई नरसाळे, भाऊ तांबे, बाबू नरसाळे, अनिल पाटील नरसाळे, सुनील नरसाळे, सुभाष नांगर, विकास काकडे, विठ्ठल नरसाळे, ग्रामपंचायत सदस्य मंदा चौरे, रामदास चौरे, चिमभाऊ नरसाळे, मेजर सचिन तांबे सर, तुकाराम नरसाळे, सीताराम नरसाळे, भागा नरसाळे, देवराम नरसाळे, भानुदास नरसाळे, यशवंत नरसाळे, बाबू चौरे इत्यादी मान्यवर, महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप तांबे यांनी केले, तर सर्वांचे आभार लोकनियुक्त सरपंच सुमन तांबे यांनी मानले. उपसरपंच अण्णा नरसाळे म्हणाले, बाबासाहेब तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली मॉडेल विलेज गोरेगावमध्ये विकास कामे चालू आहेत. विरोधकांनी निवडणुकीदरम्यान ढवळदरा रस्त्याचे यापूर्वी मोजमाप केले होते, त्याचे काय झाले माहीत नाही. बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असलेल्या गोरेगाव ढवळदरा रस्त्याचे खडीकरण काम ग्रामस्थांच्या मागणीनुसार आज सुरू झाले आहे. हा संपूर्ण रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
आपण मोठ्या उमेदीने आज या रस्त्याचं भूमिपूजन केलंय आणि हा रस्ता आजची आजच चालू होईल, याला काय उद्याचा सुद्धा मुहूर्त नाही. हा रस्ता कोणीही अडचण न करता तुम्हाला सगळ्यांना जायचंय. तुम्ही सगळ्यांनी इकडे घरं बांधलेत, बंगले बांधलेत, ज्या ज्या बंगल्याला रस्ता नसेल तर त्या बंगल्याचा काही अर्थ नाही. आणि तुम्ही सगळ्यांनी सर्वसमावेशक विचार केला पाहिजे की बाकीचा भाग सोडून आपल्याला रोज इथं राहायचे, दिवसातून 10 वेळा आपल्याला रस्त्याने जायचे, तर तो रस्ता चांगला झाला पाहिजे, याच्यात सगळ्यांचीच सोय होणार आहे. बरं, इथं लोकवस्ती सुद्धा मोठी आहे, त्याचा तुम्ही कोणी गांभीर्याने विचार करत नाही. म्हणून हा रस्ता तुम्ही चांगल्या पद्धतीने करा आणि कामाला आजच सुरुवात होईल. आणि आणखी वाढीव तुम्हाला सांगतो, इथपासून तर सुनीलच्या घरापर्यंत कॉन्क्रीट करून द्यायची जबाबदारी लगेच आपली. म्हणजे जिथे बारीक रस्ता आहे तिथे चारी न करता तुम्हाला कॉन्क्रीट करून देऊ. आणि तुमच्या नशीब जर चांगलं जोरावर असलं तर 8-15 दिवसात आणखी सगळ्या रस्त्यातच कॉन्क्रीट मंजूर होईल. पण त्याला तुमचं नशीब बी पाहिजे, त्याला तेवढं बलवत तर. पण एवढं तर नक्की होईल. आता या 18 लाखाचं आपण खडीकरण घेतलंय, जवळजवळ ते कॉन्क्रिटीकरण 20 लाखाचं ना, 15 नाही, 15 सगळे नाही ना होणार.
300 मीटर आता लगेच करून घेऊ.
नाही नाही, आत्ताच करू, पण पुढचं
पुढल्याला 50
50 लागतील. पण ते टाकणार, ते टाकणार.
करून घेतो ते.
करून घेतोय ना साहेब, तू म्हणतो करून घेतो.
हा, तुमचं नशीब जर जोरावर असेल अख्खा कॉन्क्रीट सुद्धा होईल. म्हणजे लेट लेट पण थेट थेट कार्यक्रम, म्हणजे तुम्हाला परत डांबर तरी उखडतं, पाऊस आल्यावर ना चारी जर नसल्यानंतर डांबर एक वर्षात खराब होतं. आणि नशीब जर तुमचं बलवत्तर असलं तर अख्खा रोड कॉन्क्रीट होऊन जाईल.
नाही, सिमेंटचं चांगलं.
याची सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि पुन्हा काय ह्या रस्त्यावरून काय कोणी राजकारणाच्या भानगडीत पडू नका.
नाही नाही, काहीच नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही.
आणि ह्या रस्त्यावर राजकारण करण्याचे दिवस संपलेले आहेत. हे पण तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
अहो, सिमेंट कॉन्क्रिटीकरण झाल्यावर तुम्ही स्ट्रीट लाईटचं पण विषय सगळं मग एकदम सुजलाम सुफलाम आज
हा हा संपलेले. तुमच्याकडे काय कोणी घामेरा भरावून टाकलेलं याची सुद्धा मला कल्पना आहे. हे पूल जरी झालाय,
आपल्या आता ते मागचं
आमचंच नाही, साऱ्या गावातच केले.
हे पूल जरी झाला तर हे आप्पाच्या काळातच झालेलं पूल आहे, बरोबर ना आप्पा?
आपण आपण
हा
अजून पण तडा नाही गेला साहेब त्या पुलाला.
हा
पूल चांगलं काम चांगलं झालं पुलाचं.
एक नंबर पूल केलाय.
म्हणजे मला काय सांगायचं की बुवा जिथं जिथं जी कामं झाली ती सगळी आपणच केलेली आहेत.
पाणी पाहिजे कोणला?
पण त्याच्यामुळे काय आता या रस्त्यावर काय कोणी राजकारण करण्याच्या भानगडीत पडू नका, एवढी एक कळकळीची तुम्हाला विनंती करतो आणि दोन शब्द सांगू.
100% काय नाही.
गोरेगावचे ग्रामपंचायतीचे उपसरपंच अण्णासाहेब पाटील,
थोडं शेवट शेवट.
गोरेगावचं भूषण असलेले
हो, ऐका ऐका.
अहमदनगर जिल्हा परिषदेतील पशु विभागाचे सभापती बाबासाहेब तांबे, आणि सर्व ग्रामस्थ मंडळ, या रस्त्याच्या साठी खूप प्रयत्न झाले. चालू होणार, बंद होणार, झालं झालं, चालू झालं, पण त्याच्यातून आज मुहूर्त सापडला आणि निधीची उपलब्धता आणि याच्यातून आजच्या रस्त्याचं भूमिपूजन तुमच्या सर्वांच्या साक्षीनं झालं. हा रस्ता आता इकडे सांगितलं की चालू होईल आणि इकडे चालू झाला का तो पूर्ण होईल. आपण पॉझिटिव्ह राहायचं का हे सर्व होईल. आणि चालू लेट होण्याचं कारण सुद्धा तेच आहे का त्याचं पूर्ण नियोजन केलेलं आहे, म्हणूनच तो लेट चालू झाला आणि तो सुरू झाला तर शेवटपर्यंत जाईल. त्याचे कॉन्ट्रॅक्टरनी पण हमी दिली का मी तुम्हाला लास्ट पर्यंत पोहोच करून द्यायची जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि आपलं सर्वांचं नशीब चांगलं आहे. लेट जसं लेट ते थेट सांगितलं तसं तिथून जिथं पाण्याचा फ्लो आहे तिथं चारीचा प्रश्न निर्माण होईल, तर त्याच्यासाठी ते कॉन्क्रिटीकरण करून त्या रस्त्याचं काम चालू झालं. मी जागा पण जाणार नाही आणि कॉन्क्रिटीकरण राहिल्यामुळं खड्डे पडणार नाही परत त्या रस्त्याला. हे सर्व आपण सहकार्य करायचं जे त्यांनी अपेक्षित केलेलं आहे का तुम्ही सहकार्य करा म्हणजे रस्त्याला अडचण येणार नाही. आपले सहकार्य का.